प्रभू श्री रामचंद्र प्राणप्रतिष्ठेसाठी नांदेडमधून 8 जणांना अयोध्येसाठी निमंत्रण. प्रभू श्री रामाचा प्राणप्रतिष्ठेसाठी नांदेड येथून राजेश महाराज व डॉक्टर अमरीश महाराज देगलूरकर यांना प्रभू श्री रामाच्या प्राणप्रतिष्ठेसाठी आमंत्रित करण्यात आले आहे. नांदेड येथून 8 जणांना निमंत्रित करण्यात आले आहे. त्यातच देगलूरचे धुंडा महाराज संस्थानचे राजेश महाराज देगलूरकर व डॉक्टर अमरीश महाराज देगलूरकर यांना निमंत्रण देण्यात आले आहे. आज अयोध्येकडे रवाना झाले. त्यांचा सत्कार जनार्दन वाकोडीकर, भाजप सोशल मीडिया सहसंयोजक, नांदेड महानगर यांनी केले. पहा सविस्तर वृत्त.
अयोध्येला आम्ही निघतो आहोत. 22 जानेवारीच्या प्रभू श्री रामचंद्राच्या मूर्ती प्राणप्रतिष्ठेसाठी आम्हा दोघाही भावंडांना आमंत्रित करण्यात आलेलं आहे. जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले, हीच भावना, हाच कृतार्थ भाव आज आमच्या अंतःकरणात आहे. वस्तुतः फक्त 7,500-8 हजार लोक या निमंत्रण सोहळ्यासाठी तिथं उपस्थित राहणार आहेत आणि त्यात आमचा नंबर लागतो आहे. ह्याच्यापेक्षा दुसरं दैव काय असू शकतं, भाग्य असू शकतं काय? आणि त्यामुळं ज्या घराण्यात आम्ही देगलूरकर परिवारात जन्मलो, वाढलो, ते रामाचंच मंदिर आहे आणि जन्मल्यापासून आजपर्यंत, उठल्यापासून झोपेपर्यंत रामाचं अखंड दर्शन आम्हाला घडत होतं आणि त्याचीच ही परिणिती म्हणून आम्हाला आज अयोध्येला जायची संधी मिळते आहे. कधीकधी एकदा अयोध्येला जाऊ आणि आपला रामलल्ला तिथं विराजमान झालेला पाहू, अशी उत्कट भावना आमच्या दोघांच्या अंतःकरणात दाटली आहे. आणि म्हणून आज जाताना मन हेलावतं आहे. 500 वर्षाचा इतिहास डोळ्यासमोरून तरळून जातो आणि कित्येक आपल्या बांधवांनी ह्यासाठी बलिदान केलं आणि त्याचा आज फळ, त्याचं आज जे चित्र आपल्या डोळ्यासमोर दिसतंय, त्या अयोध्येचं भव्य रामाचं मंदिर दिसतंय आणि त्या राम मंदिराच्या त्या मूर्ती प्रतिष्ठापनेसाठी आम्ही जातो आहोत. यातच सगळं दडलेलं आहे. हेच आमचं भाग्य आहे आणि ह्या घराण्यात आम्हाला जन्म मिळाल्यामुळं हे सहज शक्य झालं आहे. म्हणून जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले, हीच भावना आहे. आणि कधी एकदा जाऊन रामाच्या चरणी आपण विलीन होतो आणि शरयू तीरावर बुडून सगळे स्वच्छ मन, तन, धन सगळं स्वच्छ करून एकदम पवित्र मनानं रामाच्या दर्शनाला जातो, असा आमचा भाव तयार झालेला आहे.